टिटवाळा परिसरातील अनेगाव येथे पतीने पत्नीची गळा आवळून हत्या केल्याची धक्कादायक घटना आज सकाळच्या सुमारास समोर आली आहे. महेश मोहपे असं या पतीचं नाव आहे. धक्कादायक म्हणजे महेशने त्याची पत्नी दीपा हिची गळा आवळून हत्या केली. त्यानंतर तिने आत्महत्या केल्याचा बनाव रचला होता. मात्र दीपा हिच्या कुटुंबियांना संशय आल्यानं त्यांनी याबाबत टिटवाळा पोलिसांना माहिती दिली. टिटवाळा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास करत अवघ्या 2 तासात त्यांनी महेशच्या बनावाचा पर्दाफाश करत महेशला बेड्या ठोकल्यात. महेश आणि दीपाचा प्रेमविवाह झाला होता. महेश वेळ देत नाही असा त्याची पत्नी दीपा तगादा लावत असल्यानं दोघांमध्ये वाद होत होते. महेशचे कुटुंबीय देखील दीपाला मानसिक शारीरिक त्रास देत होते. आज सकाळी महेश व दीपा या दोघांमध्ये वाद झाला. या वादातून संतापलेल्या महेशने गळा आवळून दीपाची हत्या केल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. या प्रकरणी टिटवाळा पोलिसांनी गुन्हा दाखल करत महेश मोहपे याला बेड्या ठोकत पुढील तपास सुरू केलाय.
एका इसमाने आपल्या पत्नीचा खून केलेला आहे गळा दाबून. त्यांचे घरगुती वादविवाद होते, तर त्या कारणावरून त्याने गळा दाबून तिचा खून केलेला आहे. घटना आजच घडलेली आहे. आम्ही त्याला ताब्यात घेऊन चौकशी करत आहोत. त्याचे सासू सासऱ्यांनाही ताब्यात घेऊन चौकशी करत आहोत. सध्या पोस्टमार्टम आणि इन्क्वायरी चालू आहे. त्याच्यामध्ये पुढे काय ज्या गोष्टी होतील त्याप्रमाणे तपासामध्ये होतील त्याप्रमाणे आम्ही कारवाई करणार आहोत. सध्या FIR 302 प्रमाणे लॉन्च केलेली आहे.
302 आणि सासू सासऱ्यांवरती पण काही?
सासू सासऱ्यांचा 498 प्रमाणे FIRमध्ये त्यांनी हे केलेले आहे. त्या संदर्भात आम्ही ताब्यात घेऊन चौकशी करत आहोत.